तुम्ही मॅगीच्या पाऊचला असं तेलामध्ये फ्राय करून ही रेसिपी ट्राय केलेली नसेल तर तुम्हाला एकदा नक्कीच ट्राय करायला पाहिजे. इतकी भारी बनते, क्रिस्पी नरम दोघंही बनतात. बघा मग त्यासाठी ना मी एक पंधरा रुपयावाला पाऊच घेतलेला आहे मॅगीचं, ते तिथं आपण यूज करणार आहोत. हा मसाला पण यूज करू आणि ही मॅगी पण यूज करणार आहोत. तुम्ही नाश्त्याला बिनधास्त बनवू शकतात. मॅगी म्हटलं तुम्हाला वाटेल का याच्यामध्ये पौष्टिक, पण टेन्शन नाही, पौष्टिक पण आहेच, पुढे तुम्हाला समजेलच. आता या मॅगीच्या पाऊचला आहे ना कढईत तेल गरम करून घेतलेलं होतं मी, त्याच्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. त्याला छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. आणि ही प्रोसिजर करायला फक्त दोन मिनटाच्या आत होते ही मॅगी क्रिस्पी. लो गॅसवरतीच करायची आहे, हाय गॅसवरती मॅगी जास्त जळते, त्याचा वास विचित्र येतो. मग आता मॅगीला थंड करून घेऊया. तोपर्यंत इथं छोट्या बाउलमध्ये मी एक छोटी वाटी भर इथं रवा घेतलेला आहे. रवा बारीक जाड कोणताही चालेल बरं का. अर्धी वाटी दही घेतलेलं आहे, थोडंसं मीठ टाकून घेतलं. मॅगीबरोबर जो मसाला भेटला होता ना तो पण टाकून घेतलेला आहे. या मसाल्यामुळेच आणखी अजून टेस्ट वाढते. थोडी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून याचा अशाच पद्धतीचा डो तयार करून घेतला. आता याला झाकून ठेवूया. तोपर्यंत इकडं आपली मॅगी पण थंड झालेली होती. मॅगीचे काय करू, असं तुकडे तुकडे करून घ्यायचे आहेत, पटकन होतात, कारण मॅगी आधी क्रिस्पी असते ना, आपण तळून घेतली वरून अजून क्रिस्पी होते. तर पाच ते सात मिनिटांनंतर रवा पण छान पाण्यामध्ये मिक्स झालेला आहे, फुललेला आहे. आता याला परत मिक्स करून घ्यायचं. थोडेसे चिली फ्लेक्स, अर्धा चमचा तीळ आणि ही चुरा करून घेतलेली मॅगी. आता या सर्व जिन्नसला मिक्स करून घ्यायचं आहे, एकदम भारी लागते. त्यानंतर गॅसवरती छोटा तवा, छोटा पॅन किंवा तडका पॅन घेतला तरी चालेल. आता अर्धा चमचा तेलने आधी ग्रीस करून घेतलेलं होतं. आता हे बॅटर टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढं पॅन असेल तुम्ही तेवढं हे पसरवून घ्या आणि एका मिनिटाच्या आत बघा खालून छान क्रिस्पी झालेलं आहे. आता काय करायचं, याच्या एजेस असे काढून घ्यायचे आहे. एका डिशमध्ये याला ओतून घ्यायचं आणि हलक्या हाताने डिशमधून परत पॅनमधून खालची बाजू आपण याला शिजवून घेणार आहोत. आता खालची बाजू शिजते तोपर्यंत मी इथं एक चमचा पिझ्झा सॉस, एक चमचा मेयोनीज टाकून घेतलेला आहे. वरून भरपूर सारं चीज. हे एकदम ऑप्शनल आहे, तुम्ही असं साधा पण सर्व करू शकतात, पण हे पदार्थ टाकल्यामुळे अजून ते भारी बनतं. हे बघा झालं आहे आपला क्रिस्पी आणि पटकन झटकन होणारा असा हा नाश्ता. करून बघा, तुम्हाला सुद्धा आवडेल. सारखंच मॅगी करून देण्यापेक्षा तुम्ही हा नवीन पद्धतीचा नाश्ता करून देऊ शकतात, सर्वांनाच आवडतो. करून बघा आणि व्हिडिओ जराही आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कसा वाटला नक्कीच कमेंट करा. चला बाय.